नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय मोठी आणि दिलासादायक बातमी ही समोर आली आहे. राज्य शासन दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांना तीन मोठे आर्थिक लाभ देण्याच्या तयारीमध्ये आहे. या निर्णयाचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार असून थकबाकीसह रक्कम मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूया नेमके कोणते हे तीन मोठे लाभ आहेत. त्यातला पहिला लाभ आहे हा आठवा वेतन आयोग. राज्य शासन केंद्र सरकारप्रमाणे आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय घेणार आहे. हा लाभ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केला जाणार असून प्रत्यक्ष वेतन लाभ सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत टप्प्याटप्प्याने मिळू शकतो. पण काळजी करू नका, थकबाकी आणि फरकाची रक्कम नंतर निश्चितपणे दिली जाणार आहे. तर त्यानंतरचा आहे दुसरा मोठा लाभ. दुसरा मोठा लाभ कोणता आहे? तो महागाई भत्ता. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.